नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन खलबत्ता आणल्यावर कसा वापरावा किंवा काय करावे हा प्रश्न सगळ्यांना पडतो, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपली ही पारंपरिक वस्तू कशी वापरावी त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जुनं ते सोनं म्हणतात ते अगदी खरं आहे. आज आम्ही खलबत्ता घेऊन आलो. ही पारंपरिक पद्धतीची म्हणजे आपली आजी आई यामध्ये मसाले, शेंगदाणे, चटणी वाटून कुटून घ्यायच्या. या वस्तू काळाच्या ओघात कमी होऊ लागल्यात, म्हणजे या वस्तूंचा काळाच्या ओघामध्ये कमी वापर होऊ लागला आहे. कारण आता नवीन पद्धतीने लाईटवर चालणारी यंत्रे आली. शेंगदाणे, मसाले बारीक करायचे म्हणले तरी मिक्सर लावला जातो, पण जी चव या खलबत्त्यामध्ये केलेल्या मसाल्याला असते ती चव मिक्सरमधील मसाल्यांना येत नाही. तर हा खलबत्ता नवीन आणला की तो वापरण्यायोग्य कसा करावा किंवा खलबत्ता वापरात आणण्याआधी काय करावे ते पाहूया. तर आम्ही खलबत्ता आणला की तो खलबत्ता बुडेल एवढ्या पाण्यात एक तासभर भिजत ठेवला, जेणेकरून त्यामधील धूळ किंवा सगळा भाग पाण्याने शोषला जावा म्हणून. नंतर पाण्यातून काढून स्वच्छ साबणाने धुवून घेतला. नंतर त्यात बारीक वाळू फिरवून घेतली, जेणेकरून खलबत्त्याला राहिलेले दगडाचे कण निघून जायला मदत होईल. वाळू काढून नंतर खलबत्ता धुवून त्यात तांदूळ आणि थोडं पाणी घालून तेही फिरवून घेतले. तांदूळ अगदी बारीक होईपर्यंत फिरवायचे. आपल्याला त्यात तांदूळ कुटायचे नाही तर गोलाकार फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे कण निघून जातील. तुम्ही बघाल तर तांदळाचा कलरही काळपट दिसायला लागतो. तांदूळ काढून घेऊन नंतर त्यात मोठे मीठ टाकून तेही अगदी त्याच पद्धतीने खलबत्त्यातून फिरवून घेतले. मिठाचा कलरही बदलतो. मीठ काढून नंतर खलबत्ता स्वच्छ साबणाने घासणीच्या साहाय्याने धुवून पुसून घ्यायचा आणि आपले रोजचे जे स्वयंपाकाचे तेल आहे ते लावून खलबत्ता रात्रभर तसाच ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी साबणाने स्वच्छ धुवून पुसून तो वापरायला चालू करायचा. पण वापरात काढला की आधी त्यात कोथिंबीर, लसूण किंवा काही पदार्थ बारीक केला की तो टाकून द्यायचा, कारण त्याचा रंग काळपट दिसतो. खलबत्ता चांगला स्वच्छ झाला की मग त्यातील कलर बदलत नाही, मग तो वापरण्यायोग्य झाला असे समजायचे. काही जण नवीन वस्तू आणली की पूजा करून मगच वापरतात, कारण खलबत्त्याला सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप मानतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्यांदा खलबत्ता वापरताना धुवून हळदी कुंकू, दीप धूप दाखवून नंतर तुम्ही वापर वापरायला काढू शकता, जेणेकरून माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहील. खलबत्ता हा नेहमी दगडाचा वापरलेला आरोग्यासाठी चांगला असतो. खलबत्ता रोज वापरून झाला की स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा वापर करू शकता किंवा लिंबू आणि सोडा एकत्र करून स्वच्छ केल्याने साचलेली घाण आणि जर वास येत असेल तर तोही निघून जातो. मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.